आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय महाराष्ट्र केसरी दहिवडीकरांचं आणि या मैदानातील सर्वच गट म्हणजेच अठ्ठेचाळीस गट पळून आलेत आणि आता लवकरच सेमीचा थरार चालू होईल. पण मित्रांनो, या अठ्ठेचाळीस गटांमध्ये दोन टॉपचे नंदी अं, ज्यांची सर्वत्र चर्चा चालू आहे. नक्की काय झालं मित्रांनो? त्यापैकी एक विठ्ठलांचा दिवाण्या दिवाण्या नक्की कोणत्या गटात पाहिला आणि गट पास झाला का नाही? तर मित्रांनो, गट क्रमांक एकोणीसमध्ये अं, बुलढाणा एक्सप्रेस एक्सप्रेस बाब्यासोबत पाहताना दिसला आणि मित्रांनो, गाडी फॉल झाली, त्यामुळेच गटाला हार झाली. असल्या खेळामध्ये हार जीत होत असते. त्यानंतर मित्रांनो, विठ्ठलांच्या नि नियोजनात पाळणा पाळणारा मुंबईकरांचा अं, भोंगा भोंगाचं नक्की काय झालं? तर मित्रांनो, भोंगा आज या मैदानामध्ये पाहताना नाही दिसला. नक्कीच आपल्याला सतरा तारखेला पाहताना दिसेल अशी चर्चा चालू आहे, बघूया. मित्रांनो, अं, विठ्ठलानांचा दिवाण्या गट क्रमांक एकोणीसमध्ये पळाला बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत आणि स- गाडी फॉल झाल्यामुळे हार झाली आणि भोंगा या मैदानामध्ये आज पाहताना नाही दिसला. तर आता मी भेटतोय पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.